नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण खूप छान असं मटका गळ्यावरती खूप सिंपल अशी खूप छानशी डिझाईन बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही डिझाईन. तर आज थोडंसं मी तुम्हाला क्लिप दाखवलेलं आहे, पण हे कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला मी डीपमध्ये सांगणार आहे. अगदी कटिंगपासून ते पूर्ण स्टिचिंगपर्यंत हे सांगणार आहे. बघा, हे क्लायंटचं ब्लाऊज आहे, तिने मला लेस आणि जे डोरी आहे नॉट ते सुद्धा दिलेलं होतं, कारण तसलं माझ्याकडे नव्हतं मॅचिंगचं, त्यासाठी तिने स्वतःहूनच मला आणून दिलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, इथे मी दोन पदरी असा कपडा आतरलेला आहे, जे अस्तरचा कपडा होता ना तेही केलेला आहे. आता आपण माप घेऊया. बघा, मी एकदम सिंपल माप घेते, जास्त काही मी डीपमध्ये वगैरे माप घेत नाही. आता मी छातीचा भाग काढलेला आहे, तर ही आठ इंच आलेला आहे. तर आठचं जर आठला जर चार न गुणले तर बत्तीस येतो. तर ही छाती जी आहे ना ती बत्तीस इंचाची आहे. तर आपल्याला तिथे चौथा भाग घ्यायचं म्हणजे आठ इंच घ्यायचं. आता जी लांबी आहे ना, लांबी इथे बघा साडे चौदा इंच आलेली आहे. तर आता इथे मी तुम्हाला लांबी किती ठेवायची हे सांगते. तर चौदा इंचाचं एक इंच आपल्याला वाढवायचं आहे. ही प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, फक्त मी आता तुम्हाला पाठीमागचं दाखवत आहे. तर चौदा साडे चौदा इंच होती, तर इथे मी साडे पंधरा इंच घेतलेली आहे. तर इथे बघा गळा घ्यायचं, तर गळा मी दोनच इंच घेतलेला आहे आणि शोल्डर जे आहे ना, जेवढं शोल्डर आहे ना तेवढं घ्यायचं आणि तिच्यात बघा पाऊण इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, कारण अर्धा इंच आपल्याला स्लीव्ह जोडण्यासाठी आणि पाव इंच आपल्याला इथे गळा जोडण्यासाठी लागतो. तर ती मी घेतलेला आहे. आता ही डीप गळा आहे, कारण मटका गळा त्यांना डीप हवं होतं. तर बघू शकता तुम्ही साडे अकरा इंच ही गळा आहे. त्यामुळे जी मोंडा आहे ना, मोंडा घेताना आपल्याला गळ्यावरूनच आपण मोंडा डिसाईड करतो. तर इथे जी मोंडा आहे ना ती आपल्याला लहान घ्यायचा आहे, कारण आप ही जी गळा आहे ना ती खूप डीप आहे. तर आता जी मोंडा आहे बघा, मी इथे सव्वा पाच इंच घेतलेला आहे. तर इथे झोळ घेऊन ये म्हणून बघा मी कधीही तिथे क्रॉसमध्ये ना दीड इंच घेतो, पण डीप गळा असलं ना तर एकच इंच घ्यायचं. जर तुम्ही दीड इंच घेतलं तर मोंड्यामध्ये झोळ येण्याची शक्यता असते. तर आता सव्वा पाच आहे, सव्वा पाचचा अर्धा करायचं आणि तिथून मोंड्याचा शेप द्यायला सुरू करायचं. तर इथं मी मोंड्याचा शेप दिलेला आहे. आता ही आठ इंच आहे म्हणून छातीचा भाग इथे मी आठ इंच घातलेला आहे, बत्तीसचा चौथा भाग. आता आपल्याला मटका गळा करायचा आहे. तर मटका गळा करताना बघा साडे अकरा इंच आहे, तर साडे अकराचे आपल्याला तीन भाग करायचे आणि तीन भाग करून असं वरचं जे दोन भाग आहेत ना तिथून असं मध्य भाग घ्यायचं आणि परत बाहेर करून असं मटका गळ्याचा शेप द्यायचा. आता इथे मला काही तुम्हाला एक्सप्लेन करता तेवढं काही जमना झाले, तुम्ही असं व्हिडिओमध्ये बघून सुद्धा तुम्ही मटका गळा कट करू शकता. तर बघा ह्या पद्धतीने मी मटका गळ्याचा शेप दिलेलाच आहे. जे आठ इंच होतं ना, आठ इंचमधून जे आतल्या साईडला घ्यायचं आणि जे खालचा चार भाग राहिलेले जे शिल्लक होते ना तिथं बाहेरच्या गळ्याला घ्यायचं. आता इथे ना आपल्याला ही डीप गळा असल्यानं मोंढा उतरण्याची शक्यता असते, म्हणून तिथं मी शोल्डर अर्धा इंच खाली उतरलेला आहे. आता मागचे जे टक्स आहेत तर टक्सचं सुद्धा आपण इथे निशाण करून घेऊया. बघू शकता इकडच्या साईडने बघा मी साडेतीन इंचावरती एक टिक केलं, तिची उंची जी आहे ती मी साडेतीन इंचच ठेवलेली आहे आणि अर्धा अर्धा इंचचे आपल्याला इथे प्लेट्स घ्यायचे आहेत, कारण ही खूप मोठा असा ब्लाऊज नाही, लहान साईजचं ब्लाऊज असल्यानं आपण टक्स घेताना थोडेसे लहानच घ्यायचं.
तर आता हिला मी जी क्रॉसमध्ये जोडून घेतलेली आहे टक्स, तर आता ही सगळी काही आपल्या गळ्याची ड्राफ्टिंग झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. बघा जसं ड्राफ्टिंग टाकलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर मी त्याच पद्धतीने सगळं आता आधी गळा कट करून घेतलेला आहे, तिच्यानंतर मी मोंढासुद्धा कट करून देतो. तुम्हाला जसं सोपं जाईल ना त्या पद्धतीने कट करायचं, कारण कट करताना ना कपडा इकडं तिकडं होऊ नये, फक्त एवढी काळजी घ्यायची. आता मी वरचासुद्धा बघा जसं आपण अर्धा इंच खाली उतरलेलं होतं ना, अर्धा इंच खाली उतरूनच मी तिथं शोल्डरसुद्धा कट करून घेतलेला आहे. माया जी आहे ना ती तुमच्या हिशोबाने तुम्ही एक इंच सोडा, दोन इंच सोडा, कितीही तुम्ही सोडू शकता. मी इथे दीडच इंचाचं सोडलेलं आहे. आता जिथून फिटिंग करायचं आहे ना तिथे बघा मी असं कच मारून घेतले आणि मागचे टक्सला सुद्धा मी कच मारून घेतलेले आहे, जेणेकरून की आपल्याला टक्स सुद्धा आपण मागे मारताना आपल्याला सोपं. आता ही ओपन करून सुद्धा दाखवलेलं आहे मटका गळ्याचं किती छान शेप आलेला आहे. आता जे मेन कपडा आहे ना ते सुद्धा आपण कट करून घेऊया. बघा फक्त मी इथे ना अर्धा पाऊण इंच वाढवूनच ठेवलेला आहे आणि वाढवूनच मी इथे कट करून घेणार आहे. तर आता ही ब्लाऊजसुद्धा मेन कपड्याचं कट करून घेतलेलं आहे, अर्धा पाऊण इंच वाढवून ठेवलं. आता आपण हिला शिवून घेऊयात. आता इथे शिवताना नॉड वगैरे लेससुद्धा मी इथं सोबतच घेतलेली आहे. आता आपण ना कसं पाठीमागचं जे कमरेचा भाग आणि गळा सोबतच आपल्याला ही फोल्ड करून घ्यायची आहे, कारण एक हिला वेगळं तिला वेगळा केलं ना वरून सिलाया वगैरे दिसतात. त्यासाठी बघा आधी मी सगळ्यात आधी ना अस्तर जे आहे ना ती कमरेचा भागला जोडून घेतलं. आता जेवढं वरती कपडा, कारण आपण एक्स्ट्रा मेन कपडा जे आहे ना एक्स्ट्रा कट करून घेतो, तर एकदा हाताने साफ करून घ्यायचं आणि असं तिला बॉल पिन लावून सेफ करून घ्यायचं. आता जे एक्स्ट्राचा कपडा आहे ना ते वरती वगैरे सोडून द्यायचं, कारण जर खाली सोडलं ना तर तिथे झोळ येण्याची शक्यता हो येते. त्यासाठी बघा झोळ येऊ नये म्हणून वरतीच घेतलं आणि जसं आपण मटका गळा कट केलेलं होतं ना तसंच मी पाव पाव इंच मार्जिन सोडून ना शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता ही सगळी शिलाई झालेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. बघा मी बॉल पिन काढलं आणि जी आपलं मधलं कपडा होता ना मेन फॅब्रिकचं ते सुद्धा आता मी इथे कट करून काढलेलं आहे, कारण ब्लाऊजचा आपण फक्त अस्तर कट केलेलं होतं, मेन कपडा कट केलेलं नव्हतं. आता इथे ना गळा व्यवस्थित बसण्यासाठी ना इथे कच मारून घ्यायचं. जसा तुम्ही कच केला ना जसा गळा आहे तसं एकदम बरोबर हे सरळ होतो. त्यासाठी ना इथे कच मारणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. फक्त कच मारताना एवढं लक्षात ठेवायचं की सिलाई आपली कट होऊ नये म्हणून. बघा मी असं मध्ये हात घातलं आणि तिला सरळ केलेलं आहे. तर आता हे सरळ झालेलं आहे. आता ह्याच्यावरती ना एक दाब टीप मारून घ्यायचं, कारण हे खूप गिळगिळ असं जिमीचू साडीसारखं कपडा आहे, त्यासाठी ना इथे गुड्या पडतात, त्यासाठी मी वरून एक दाब टीप मारून घेतलं. आता आपण लेस जोडून घेऊया. खूप सिंपल आहे, खूप छान असा ब्लाऊज होतो आणि आजकाल ना असे गळे खूप ट्रेंडमध्ये चालायले आहेत, कारण सिंपल सोबर दिसतो, त्यासाठी ना हे गळ्याची खूप डिमांड असते. आता वरून एक लेस लावून घेतली. सिंपलचे लेस आहे, पण ही घातल्यानंतर ना ब्लाऊजचं लुकच खूपच भारी दिसणार आहे. आता हे लेससुद्धा मी जसं गळ्याची कटिंग होती जसं शिवून घेतलं आपण त्यावरच असं लेस लावून घेतलेली आहे. आता लेस लावणं झालेलं आहे, तर तुम्हाला मी एकदा दाखवते गळा किती छान असं बसलेला आहे. आता आपण ना ह्याच्यावरती नॉड लावून घेऊयात. बघा नॉड लावणं सुद्धा ना मी नॉडला छान असे असे लटकन वगैरे लावलेले आहे, त्यामुळे ना गळ्याचा लुक खूप भारी दिसणार आहे. आता बघा जी ब्लाऊजमधले उरलेले कपडा होता ना तिच्यामधून मी तीन बाय तीनचे असे सहा पीस कट करून घेतलेले आहे. तुम्ही चारचा करू शकतो, सहाचा करू शकतो किंवा दोनचा सुद्धा अगदी करू शकतो. तर मी इथं सहा घेतलेले आहे, डबल फोल्ड केलं आणि असं क्रॉसमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे. नॉट ना खूप छान असे दिसतात आणि ही नॉटचं ना खूप ट्रेंड चाललेला आहे आजकाल ना, सगळेजण शोल्डर खाली उतरतात किंवा शोसाठी, कारण डीप गळा खूप असतो म्हणून ना नॉट खूपच लावतात. तर मी असं दुसरंसुद्धा बघू शकता, फोल्ड केलं आणि असं क्रॉसमध्ये शिलाई मारून घेतली. आता तिसरंसुद्धा मी लावलेलं आहे, कारण एका नॉटला मी तीन तीन लावलेले आहे, तर अगदी सहा पीस असे मी कट करून घेतलेले आहे तीन बाय तीन इंचचे. तुम्ही थोडा मोठेसुद्धा घेऊ शकता किंवा मग थोडे छोटेसुद्धा घेऊ शकता. तर आता मी तिसरासुद्धा जोडून घेते. ही लावण्याचं सुद्धा ना हिचं मी एक डीपमध्ये तुमच्यासोबत व्हिडिओ शेअरच करणार आहे की हे कसं लावायचं, कारण खूप जणाला ना इथे मिस्टेक होते, खालचा पदर तरी सुटतो किंवा मग उलटे तरी बसतात, कारण हे लावणं खूप थोडंसं किचकट आहे, कारण कसं लावायचं एकदा समजलं ना तर अगदी सोपं होऊन जातं. तर आता आपले लटकनसुद्धा तयार आहेत. आता हे लटकन कसे जोडायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता ही ब्लाऊज जी आहे ना तिला शोल्डरला शोल्डर असं धरायचं आणि वरून वरून तीन इंच मी इथं घेतलेलं आहे आणि तीन इंचवरती आपल्याला टिक करायचं, कारण दोन्ही जे आपले नॉड आहेत ना एकदम बरोबर फेस टू फेस बसायला हवे, त्यासाठी बघा तीन इंचावरती मी एक टिक मारून घेतलं आणि तिला एकदम चार पाच शिलाई मारून असं मागे पुढे करून ना एकदम पॅक केलेलं आहे. आता दुसरंसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने लावायचं आहे, कारण दोन्ही जर सळाले ना तर इकडे तिकडे आपल्याला जाण्याचं नाही, कारण क्रॉसमध्ये सुद्धा बसू नये. तर आता एक्स्ट्राचं जे आपले धागे धुगे होते ते सुद्धा मी कट करून काढलेलं आहे. आता ह्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने मी चार पाच शिलाई मारलं आणि नॉड एकदम पॅक बसवून घेतलेला आहे. आता नॉडला सुद्धा ना मी तुम्हाला चांगला असं गाठ्या वगैरे घालून दाखवते किती छान दिसतो हा लुक ते, आणि घातल्यानंतर तर खूपच छान दिसतो. आता मी फक्त तुम्हाला ही शिवून इथे दाखवलेला आहे, घातल्यानंतरचं एकदम फेस टू फेस बसतो. खूप छानसा असा ट्रेंडमध्ये चाललेला हा मटका गळा आहे. आजकाल ह्याची खूप डिमांड आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.